Hello friends, welcome to my vlog. तर अ, आज आम्ही चाललो आहोत अ, गोंधळाच्या शॉपिंगसाठी, म्हणजे कपडे घ्यायचे आहेत. तर अ, लालबागला चाललो आहे. आमचं मंडळ आहे श्री भवानी उत्सव मंडळ. अ, तीन वर्षाने एकदा येतो गोंधळ, त्याच्यासाठीच चाललो आहे. आणि अ, आज सर्वजण येत आहेत, म्हणजे आमचा जो ग्रुप आहे त्याचे सर्व मेंबर्स येत आहेत. तिथे लोअर परेल स्टेशनला भेटतील आणि साड्या वगैरे पण घ्यायच्या, त्यासाठी महिला पण येत आहेत आणि कुर्ते सदरे वगैरे घ्यायचे आहेत. तर अ, आता निघूया, चला तिथेच भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि राणीचा लुक बघा, राणी इकडे बघ. राणीचा लुक कसा वाटला सांगा. आता लोअर परेल स्टेशनला पोचलोय आणि सानिया आणि सोनू हे बघा. हाय बोला, अरे हाय बोल. सानिया लाजते कशाला? तेजस नाही आयडिया बघ त्याची.
काय काय
या वर्षी साड्या घेतल्या ना, आता पुढच्या वर्षी मॅक्सी घ्या.
आपल्याच घ्यायचं आहे, कसं ते वर्षात एक ड्रेस घेतो आपण. मी तर म्हणतो पुढच्या वर्षी असं.
आम्ही इथे बाकीच्या मेंबरसाठी थांबलो आहोत, त्यांची वाट पाहत आहोत.
मी साडे अकरा वाजता चपाती वगैरे खाऊन घेतली. म्हटलं कधी पण निघशील तर सांग. याच्याकडे जाऊन हा घरात नाही. मग आल्यावर सांगितलं फोन कर, तर ह्यानं काय केला नाही, तरी पण मग मी परत केला.
त्यामुळे असं एकदा झोपतो जरा पाच मिनिटानंतर फोन करू.
झोपला नाही, झोपला नाही का? इथं हवा बरी असते रे, नाही?
आपण कोण नाही, पण आता नाही, मी एकटाच होतो ना, सात आठ जण.
सोनू लाजताय बघ इथे. आता लोअर परेल स्टेशनला उतरलेलो आहे आणि चालतोय खाली, स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. आता चाललोय शॉपिंगला, सदरे घ्यायचे आहेत, साड्या घ्यायच्या. साड्या खा चॉईस करण्यासाठी खास आमच्याकडे तीन माणसं आलेली आहेत. हे बघा, ती राणी आणि सानिया आणि सोनू, तिघा जणांना बोलवलेलं आहे. आणि जर कोणाला आवडली नाही तर साडी चॉईस केली तुम्ही हा?
राहू दे.
ग्रुपवर टाकण्यात येईल, ग्रुपवर टाकण्यात येईल.
लोअर परेल स्टेशनपासून अ, पाच मिनिटाच्या वॉल वॉकिंग डिस्टन्सवर हा राजेश स्टोअर अ, साडीचं दुकान आहे. त्याच दुकानात आम्ही आलो आहोत आता.
आधी पहिला साड्याच्या दुकानात आलोय आणि आता इथे साड्या
ते दुसरं दिलं, हे साडीचं नाही दिलं.
आणि व्हाईट साडी पाहिजे होती
बघतोय.
ते सेम पाहिजे असणार तर सेम
गेलो.
बघितलं, चॉईस केलात काय
मला डाऊट आहे त्याच्यावर, कारण की आता सीझन आहे, आता ते बनवून पण नाही देत.
सोनू?
त्यांनी फक्त सांगितलं की माझ्याकडे जे रेडी असेल मी करून तो सेम कलर भेटून
चॉईस केला?
चालले
जाणार.
हा
तुम्ही छोटी बुट्टी सेम पॅटर्न विचारून घ्या.
चालले.
कलर नाही, कपड्यामध्ये पण फरक पडतो असं.
कपडा तोच येणार आहे.
कपडा सेमच आहे ना त्याचा,
आधी पहिला विचारायचं खरं, नाही तर मग बघायला लागेल मला.
आता ह्याच्यामध्ये सॅम्पल आहे.
कमी बनवायला नवीन बनवायला गेले ना दीड ते दोन महिना लागते.
पण आता ते बोलतात की भेटणार नाही आहे ह्या पॅटर्नमध्ये, तर आपण दुसरे पॅटर्न बघूया.
त्या टायमाला सांगितलं बनवून देणार, पण आता तुम्ही दोन महिन्यानंतर आले तिला, दोन महिने झाले तिला काढताना. आता काय तुझ्याकडे
मोठ्याने बोल ना, आता एवढं तर
हा
रेडी असेल तेच
बोललं.
मोठ्याने बोल, आवाज येणार नाही नाहीतर.
भेटणार, तसं आहे. आता तुम्ही बनवायला गेले तर दोन महिने पाहिजे, दीड ते दोन दीड महिना पाहिजे. हा त्याच्याकडे जी ही डिझाईन आहे रेडी तर ते तुम्हाला ती भेटू शकते. बाकी दीड दीड महिना लागते बनवायला.
कारण की आता भाव वाढले. आता माहिती आहे माहिती आहे, तुम्ही पहिले पोपटी कलरची पण साडी घेऊन गेलेले आहे.
आजपर्यंतचे कपडे दाखवू काय? सर्व कपडे आहेत माझ्याकडे. ही पाचवा आहे, हे चौथा आहे, चौथा आहे ना,
तीन चौथा आहे, चौथी साडी.
हा इथूनच.
चौथी साडी आहे. सगळ्या साड्या आहेत आमच्याकडे.
मी त्यां मी त्यांना एकदम कमी रेटच सांगते, त्यामध्ये वीस रुपयाचा कमवतो. मला तुम्ही जे कपडा घेऊन गेले ना हाच आहे, यामध्ये वेगवेगळी डिझाईन येत राहते.
काय
हाच कंपनी येणार, हीच येणार.
हा हा कपडा, हा कपडा
हे बघून घ्या, हा कंप हा कपडा येणार. चालेल तर मी ऑर्डर घेतो समोर, नाही तर नाही घेणार. असं कपडा सेम आहे, क्वालिटी सेम आहे.
कपडा हा आणि एकच कपडा आहे,
हो हो सेम दादा, आज नाही, यामध्ये दोन हजार पीस विकलेत.
हम्म.
पण डिझाईन अशी येणार.
सगळं
तेजस, साडी पसंत आली काय?
हा बसता इथे
तेजसचा बसता इथूनच.
हे नवीन आलं
सेमच आहे, हे बघा लावून नाही सेमच वाटतं तसं एकोणीस वीस राहणारच आहे तसा.
ये राजू ये, बायकोसाठी साडी बघ, पसंत कर.
हा एकोणीस वीस राहणार, हा सिल्क आणि कॉटनमध्ये फरक राहणार आहे. तो चिंतामणी कलर होऊन जाणार.
हम्म.
हे तुम्हाला पसंत पडल्या ना साड्या?
हा तो थोडा डार्क आहे.
तो चिंतामणी बघा ना. ओके ना? चिंतामणी परफेक्ट.
परफेक्ट.
भेटते रे पहिल्या वर्षी.
नाही.
फायनली आमची साडी फिक्स झालेली आहे.
समजलं ना? इकडे जरा जोरात बोल.
जोरात बोल, आवाज नाही येत आहे. हा
कलर बदली होत नाही बघ.
हम्म.
डिस्काउंट दिला तरी तेवढा.
डिस्काउंट देऊ ना तुम्हाला, ते जास्त सांगलं कमी
तेजसची आहे.
चेस करा.
नाही करू.
म्हणजे हे कसं हे लोक घरी येऊन नंतर वापरतात ते नऊवारी. सहावारीवाले ती कंपाऊंडच लावतात. नऊवारीवाले नंतर लावतात ना, घरात एकच आहे तर चांगली घेऊ शकतो.
काका मग एवढी महाग सांगताय,
समजलं सचिन? एकच नऊवारी समजा
कपडा प्युअर आहे
साडेपाचशे
बोला.
आणि ही साडे
येणाऱ्या गोष्टी आहेत. तिथे झेंडा बिंडा घ्यायला लागला, काय लागला पैसा राहू दे सांगा की परत कोण एवढं नाही येणार. घ्यायला एक दोघं दोघं जण या. काका नोट पडते आहे खाली.
ठेवतो काय खिशात तुझ्या? खिशात ठेवतो, मला जमत नाही खिशात ठेवा.
सिक्स्टी थ्री नंगच्याच बनवणार त्या.
काय हा बिल ते तेच बनवा, वाढले तर आम्ही सांगू तुम्हाला.
हां ठीक आहे.
हे बघा, नऊवारी नव्हती ती,
आमचं आमचं पण
सहावारी
सहावारी होती.
चेंज करायचं. दादाचा फोन आला होता.
काय
काय
साडेतीन सहा करायचे आहेत.
एक्स्ट्रा वाढवायचे आहेत
नाही, किती लिहिले ते बघायचे ते एकदा आहे.
काय? मग व्हॉट्सअपवर आहे ना, व्हॉट्सअपवर काढ नाही आधी.
त्यांना आता फोन.
कर
आता मी सहावारी साड्यांची चॉईस केलेली आहे. सहावारी साडी आम्हाला पडली टू सेवन्टीला आणि नऊवारी साडी पण आम्हाला भेटली पाचशेला.
हा, म्हणजे त्याने साडेचारशे करून दिला क्वांटिटी
तर हां, साडेचारशेमध्ये त्यांनी आम्हाला सगळं करून दिलं आहे. आता आम्हाला पुढच्या महिन्यात भेटणार साड्या.
आणि कलर वगैरे
कलर मोरपिसी.
आत
नऊ मेला आमच्याकडे भवानी मातेचा गोंधळ असतो, तर त्यासाठी आमची एवढी शॉपिंग चाललेली आहे.
हा
आता फक्त साड्यांचीच झाले, अजून आमचं बरंच काय घ्यायचं बाकी आहे.
हा सदरे आणि टोप्या
आता आम्ही सदरे घ्यायला चाललोय लालबागला.
किती वेळा सांगतील?
आणि
<laughs> या रवीच घे, रवी नाही बोलते.
आता आम्ही
आता लालबागला पोचलेलो आहेत आणि
राणी अजून बघून ये.
सगळे बिगरे बघ आधी.
सदरे आणि टोप्या वगैरे घ्यायला साड्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत तिकडे आणि आता सदऱ्यासाठी आलेलो आहे, सदरे आणि टोपे.
इथे ये.
आपली गँग कुठं आहे? आता माझ्यासोबत आहेत रवींद्र वीर, मंडळाचे भावी कार्यकर्ते.
साड्या सत्तर
त्यांच्यावर सर्व भार आहे आता गोंधळाच्या कार्यक्रमाचा, बरोबर ना?
त्या साड्या तिथे जाऊन आलेलो आम्ही. ते दुसऱ्या साड्या कुठल्या भेटणार नाही म्हणतो आता.
काय नाही मग करणार काय सांभाळ तुला सर्व सांभाळायचं आहे भावा.
सध्या कार्यकर्ते आमचे.
काय
हो हो, आपण सांभाळून करू सर्वांनी.
मग अण्णा बोलले दादा तुम्हाला जबाबदारी घ्यायची आहे.
हो हो.
नाही रे दोनशे सत्तर.
मग अध्यक्ष आमच्या इकडे कमरेला हात लावून आहेत उभे.
हा माझी तुझी मिस्टेक झाली पण मी काय म्हणतो, सहावारी साडी आहे ना.
इकडे लालबागला सदरे आणि टोप्या आणि तुम्हाला अजून काही इकडे भेटेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. हे बघ
कोणाला ऑफरमध्ये सदरा पाहिजे तर बोला.
भारी वाटतं सदरा घातलं हे घातलं. अन्नाचा फिक्स आहे दुकान फिक्स आहे वाटतं.
हे बघ
सध्याचा पुढे दुकान फिक्स आहे.
हे बघ
हम्म, भारी वाटतो हा, भारी वाटतो. हम्म, कशाला
बाबा, आमचे अध्यक्ष पुढे चालतायत, ते दिसतायत. जाणता राजा
मानता राजा, मानता राजा.
आनंद कटपीस हाऊस. आता आम्ही सदरे घेण्यासाठी आनंद कटपीस हाऊस या दुकानात आलो आहोत. कुठला फायनल झाला?
हे साडीचा साडीचा घेतोय.
फायनल
साडीचा कलर कुठला घेतोय? साडीचा कलर
नको,
नको, मग हा बघूया. हा जरा डार्क आहे त्याच्यापेक्षा. आहे ना समजा
हे नाही आहे, सॅम्पल नाही आहे.
सॅम्पल नाही त्यांच्याकडे ना.
नाही तीन कलरचं काय पण नाही.
साधा वाला हा बघ, हा झाला हा तो ना, हा कलर झाला ना.
आपल्याला झाला पण
पोपटी पण झालाय.
एकशे चाळीस वाला.
वाईट नको.
हल्दीला बिल्दीला वापरू शकतो.
हा, याची हल्दी येईल ना आता.
हे याच्यामध्ये कलर बघा. हा बा हा एक आहे. हा चेतन आहे.
हा वाला हा आहे ना?
हा वाला हा चेतन आणला तो हा आहे. हा एक पिंक आहे बघ. हा झालाय का आपला पिंक कलर? दोन मध्ये हा पण मला चांगला वाटतो हा कलर.
हा वाला फायनल करायचा बोलतोय.
डन डन डन.
हा चालेल काय?
पिंक.
चालेल.
ए पिंक मध्ये बोलतात.
चार नंबर. या दुकानात येऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन मोठे झेंडे आणि पंचवीस लहान झेंडे आणि तीस शाल घेतल्या.
पाच आणि तो वीस.
हा साईज मित्र.
नाही,
यापेक्षा मोठा.
मला झालर पाहिजे.
सगळ्यात मोठा कुठला आहे?
झालर झालर.
हा ते देणार आहे. हा लास्ट आहे. छोटा तिकडे मोठा लावला दुकान.
ते त्याच्यामध्ये ते घोडावाला प्रिंट आहे, ब्लॅक प्रिंट नाही. घोडावाला प्रिंट झाले का?
काय करणार शिवाजी महाराजांचं?
हो, हे व्हिडिओ काढतो का?
हा.
अरे व्हिडिओ नको काढतो. म्हणजे काय युट्यूबला जाणार बरोबर आहे.
हा.
ते लफडा होते.
में और तेरे को धंदा भी होएगा.
हा, ते माणूस आहे ते लग्नामध्ये ते लय लफडा होता.
ॲडव्हर्टाइज.
म्हणून तुम्हाला विचारतो. असं काय नाही ते.
शाळेवर येतो मग.
हे काय पन्नास साठ रुपयाला.
टोपी पण घ्या.
हे हे कसे आहे सांग?
सौ तीस तुमचाच रेट, तुम्ही बोलला तीस रेट.
पन्नास.
साठ रुपये आहे.
किती?
नाही रे.
एक हा घ्या. हा हे रेला पन्नास, ते साठ वाळे हे पन्नास.
हा. कुठलं साठ वाला?
तेच तेच पन्नास वाळा आहे. साठ वाळा ते खालचा.
चांगला दिसतो व्हाईट आणि.
हा हे गोल्डन काय सूट होणार आहे.
चाळीस रुपयांनी देतो.
चाळीस थोडं आहे.
नाही.
अरे यार.
बस काय?
बस काय काय साहेब?
बस तू दररोज तुमच्याकडे येतो ना.
माहिती आहे.
माहिती आहे म्हणजे आपल्या माणसाला तू असं
हा, आता काय?
इथे वाईट आहे ना?
ते खोटं
दररोज म्हणजे दर दरवर्षी.
चांगला होता.
तू नाही बोलत, मी येतो ना प्रत्येक वेळेस.
दरवर्षी तुझ्या
हा.
हम्म.
मला चांगली वाटली.
हे चांगले वाटते.
अरे हे चांगले आहे राजा.
हा ते घे, चला.
हा?
Final final.
त्या कलरचा मला राग आहे.
मग थोडा काय हे जेवण थोडा हे करायचे, हे द्यायचे लोक ठेवणार आहे परत.
चाळीस मध्ये करून टाक ना आता.
मग झाला का म्हणजे काय बोलायचं?
चाळीस मध्ये करतो तर तीस घेतो आम्ही.
काय
तीस आहे ना? चाळीस मध्ये करतो.
फोर्टी एट लावतो आता, जाऊ दे.
नको, फोर्टी एट दोन रुपयाचं नको नको.
मग ठीक आहे, पन्नास लावतोय. किती काढू, तीस ते चाळीस?
अरे हा भारी आहे रे, पण तो नाही फोर्टी एट मध्ये जाऊ दे, पन्नास लावतो.
चाळीस मध्ये लावतो तर तीस घेतो आपण, काय वाढवतो?
नाही नाही पन्नास राहू द्या, अजून काय.
हा.
राणी हे घे. तुला लिंबू पाणी नाही, पाणी.
अरे हाय तू, आम्हाला वाटलं गेला की काय.
हे घ्या, पटापट घ्या.
प्रॅक्टिस आहे कसा गटागट
किती झाले बा?
अजून पाहिजे, अजून एक. उतरले आता, उतरले ती.
उतरत नाही आणि आणि उतरत नाही.
थोडा गारगार.
आता झालो अ, खरेदी करून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद तुमचे. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आवडला तर. अ, चला आता भेटू एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.